गट क्रमांक 4 सुटण्यासाठी सज्ज. 4 गट
गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एक बाहेर गेला. तिघात लढत चालू आहे.
तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशी.
कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशी गाडी पळतीय पर्या. सासवडकरांचा सोन्या आणि खडक वासलाकरांचा नवीन खरेदी. अतिशय सुंदर. वळवा चला, 5 वळवा घ्या, 5 लावून घ्या. गट क्रमांक 4 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 4 चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पलीगाडी मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासला या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या संतोडावर मुरगावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. सानवी किरण भांडवलकर सासवडकरांचा डावीला सोन्या पाला आणि उजवीला मुकाई माता प्रसन्न शंभू बाजी ग्रुप खडक वासलाकरांची नवीन खरेदी.